आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. घर बसल्या तुमच्या मतदार ओळखपत्रातील नाव आणि पत्ता दुरुस्त करा, हे आहे सोपी पद्धत. मतदार ओळखपत्र काढण्यासाठी अनेक वेळा सरकारी कार्यालयात अनेक फेऱ्या माराव्या लागतात. यानंतरही कधीकधी मतदार ओळखपत्रात काही चुका होतात. यानंतर ते पुन्हा सुरळीत होण्यासाठी कुणालाही त्रास द्यायचा नाही. जर तुम्हालाही ही समस्या असेल तर काळजी करण्याची गरज नाही. आज आम्ही तुम्हाला एक सोपी पद्धत सांगत आहोत, ज्याद्वारे तुम्ही घरबसल्या तुमच्या आधार कार्डमध्ये कोणतेही अपडेट सहज करू शकता. तर मग जाणून घेऊया काय आहे ही प्रक्रिया. अठरा वर्षांचे उमेदवार अर्ज करू शकतात. तुमचे वय अठरा असेल तर तुम्ही मतदान करू शकता. यासाठी तुमच्याकडे मतदार ओळखपत्र असणे आवश्यक आहे. मतदार ओळखपत्र हा एक महत्त्वाचं ओळखपत्र आहे. ते भारत निवडणूक आयोगाने जारी केलं आहे. आता तुम्ही मतदार ओळखपत्रासाठी ऑनलाईन अर्जही करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमची नाव आणि पत्ता दुरुस्त करू शकता. बऱ्याच वेळा असे होते की तुम्हाला नोकरीनिमित्त दुसऱ्या शहरात जावे लागते. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या मतदार ओळखपत्राचा पत्ता बदलायचा असेल तर आम्ही तुम्हाला सोपा मार्ग सांगतो. राष्ट्रीय मतदार सेवा portal W W dot N V S P dot इनवर log in log in करा. तुम्ही दुसऱ्या मतदारसंघात गेल्यास नवीन मतदार नोंदणीसाठी फॉर्म सहावर क्लिक करा. तुम्ही एकाच मतदारसंघात राहण्याच्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेला असाल तर फॉर्म आठ ए वर क्लिक करा. तुमचे नाव, जन्मतारीख, राज्य, मतदारसंघ, वर्तमान आणि कायमचा पत्ता यासह सर्व आवश्यक तपशील भरा. यानंतर तुमचा ईमेल, पत्ता आणि मोबाईल नंबर टाका. फोटो, पत्ता पुरावा आणि वयाचा पुरावा अशी कागदपत्रे अपलोड करा. अपलोड केलेल्या सर्व कागदपत्रांसह फॉर्म ऑनलाईन सबमिट करा. आता घोषणा पर्याय भरा आणि कॅपचा क्रमांक प्रविष्ट करा. यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शनवर क्लिक करावे लागेल. यानंतर तुम्हाला मतदार यादीतील नोंदी सुधारणेवर जावे लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. येथे तुम्ही फॉर्म आठ दिसेल. या फॉर्मवर तुम्ही मतदार ओळखपत्रात सुधारणा करू शकता. फॉर्म आठमध्ये तुम्हाला मतदार यादी क्रमांक, लिंग, कुटुंबातील पालक किंवा पतीचा तपशील यासारखी इतर माहिती प्रविष्ट करावी लागेल. यानंतर तुम्हाला तुमचा पत्ता पुरावा म्हणून आधार कार्ड आणि लायसन्ससारखे कोणतेही एक दस्तावेज डाउनलोड करावे लागेल. आता तुम्हाला एक संदर्भ क्रमांक मिळेल. या क्रमांकाद्वारे तुम्ही तुमच्या मतदार कार्डाची स्थिती जाणून घेऊ शकता.
अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मतदार ओळखपत्रात तुमचा पत्ता बदलू शकता. तुमचे कार्ड अपडेट होताच तुमच्या घराच्या पत्त्यावर नवीन मतदार ओळखपत्र येईल.
चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.